आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. तीन वर्षाचा चिमुकला नालीच्या पाण्यात गेला वाहून, घरासमोरील नालीत पडला. तीन वर्ष डुग्गू पंकज मोहदुरे या चिमुकल्याचा मृत्यू. वर्धेच्या गणेशनगर येथील घटना. बालक नालीत पडताना घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. वर्ध्याच्या बोरगाव गणेशनगर इथं तीन वर्षाचा बालक नाल्याच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे. गणेशनगर इथं राहत असलेल्या पंकज मोहदुरे यांच्या घराजवळ मोठी नाली आहे. सायंकाळी झोपेतून उठून बाहेर आलेला तीन वर्षीय बालक डुग्गू प्रका पंकज मोहदुरे अचानक घरासमोरील मोठ्या नालीत पडला. यावेळी त्याच्याजवळ कुणीही नसल्यानं तो वाहत गेला. दरम्यान या मोठ्या नालीचं रूपांतर मोठ्या नाल्यात होत असल्यानं हा बालक तब्बल अर्धा किलोमीटरपर्यंत वाहत गेलाय. मुलगा अचानक गायब झाल्यानं त्याचा शोध सुरू झाला, पण वाहून गेलेला बालक गावाबाहेर चितोडा नाल्यात सापडलाय. नालीच्या पाण्यात तीन वर्षाचा चिमुकला वाहून गेला आणि दुर्दैवानं त्याचा मृत्यू झाला.